नमस्कार मित्रांनो, मतदान झालेलं आहे आणि एकूणच राज्यामध्ये महाविकास आघाडीसाठी अत्यंत पॉझिटिव्ह वाईब्स आता तयार झालेले आहे आणि त्यामुळेच शरद पवार आता ॲक्शन मोडमध्ये आलेले. नेमकं काय घडतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, एकूणच या निवडणुकीमध्ये कुठेतरी महायुतीचं सरकार येईल अशी शक्यता असताना मतदानाच्या 2 दिवस आधी प्रचंड महाराष्ट्रभर वातावरण फिरलं, हवा फिरली आणि महाविकास आघाडीच्या बाजूने पॉझिटिव्ह वाईब्स तयार झाल्या. एकूणच काय, निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणांवरून येणारी आकडेवारी, ग्राउंड लेवलवरून आलेले रिपोर्ट सध्या तरी महाविकास आघाडीच्या बाजूने खूप पॉझिटिव्ह आहेत आणि वेगवेगळ्या पोलमध्ये जरी महायुतीचं सरकार बनत असेल असं दिलेलं असलं तरी खूप काटेकी टक्कर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये होणार आहे. म्हणजे एकूणच काय तर महायुती फार मोठ्या फरकाने पुढे जाईल किंवा महाविकास आघाडी फार मोठ्या फरकाने मागे राहील असं चित्र सध्या महाराष्ट्रात नाही आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या निवडणुकीत 23 तारखेला दुपारी 2 वाजेच्या आत या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना, वंचित बहुजन आघाडी, तिसरी आघाडी, MIM आणि अपक्ष या लोकांचे भाव चांगलेच वधारताना दिसणार आहेत. एकूणच काय, मनसेच्या साधारणतः 2 ते 3 जागांवरती मनसेला विजय मिळू शकतो, वंचित बहुजन आघाडीला 1 जागेवरती विजय मिळू शकतो आणि तिसऱ्या आघाडीला कमीत कमी 2 आणि जास्तीत जास्त 5 ठिकाणी विजय मिळवता येऊ शकतो. आणि उरलेले काही अपक्ष, या सगळ्यांची मोट जर एखाद्याने प्रॉपर जर बांधली तर तो बहुमताचा आकडा या सगळ्यांच्या जीवावरती पार करू शकतो. आणि नेमकं हे महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा हेरणारा व्यक्ती कोण असेल तर अर्थातच ते म्हणजे शरद पवार. शरद पवारांनी आता वेगवेगळ्या लोकांसोबत चर्चा करायला सुरुवात केलेली आहे अशी माहिती सध्या आपल्याला मिळत आहे. एकूणच काय, शरद पवार सध्या ॲक्शन मोडमध्ये आलेले आहे, या सगळ्यांसोबत चर्चा करतायत. जर एकूणच काटेकी टक्कर जर बघायला मिळाली तर पक्षातून बाहेर पडलेले बंडखोर, तिसरी आघाडी, वंचित बहुजन आघाडी, MIM आणि अपक्ष हे सगळे खूप मोठा फॅक्टर रोल प्ले करणार आहेत अशी शक्यता सध्या आहे. एकूणच हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.